नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मंदिरामध्ये दागिने सापडलेले असतात. तेवढ्यात मात्र तिथे ऋषिकेश पोलिसांना घेऊन येतो आणि या इन्स्पेक्टर साहेब असं सांगतो. तेव्हा मात्र आता ऋषिकेश विचारतो, सापडले का दागिने? तर तेव्हा जानकी सांगते, हो, हे बघा सगळे दागिने सापडले आहे आपले. आणि तेव्हा मात्र तिथे उभे असलेले ऐश्वर्या आणि सारंग हे सगळं बघत असतात आणि ऐकत सुद्धा असतात. तेवढ्यात इन्स्पेक्टर म्हणतात की हे कुठे सापडले? तेव्हा जानकी सांगू लागते की त्या समोरच्या कुंडीत सापडले, पण माहित नाही इथे दागिने कसे आले. तेव्हा मात्र आता इन्स्पेक्टर सांगतात की ही कुंडी आपल्या ताब्यात घ्या, यामध्ये त्या चोराचे फिंगरप्रिंट नक्की असतील. तेव्हा मात्र आता सारंग घाबरतो. तर ऐश्वर्या म्हणते, मी एवढी मूर्ख नाहीये, मी चोरी करताना आणि कपाट वगैरे फोडताना हातामध्ये ग्लोव्ज घातले होते, त्यामुळे त्या गोष्टीचा विषयच येत नाही. तेव्हा मात्र आता सारंग म्हणतो की आता करायचं काय तुम्हीच सांगा. तर ती म्हणते, हो ना, तुम्हाला असं वाटतं नेहमी माझ्यामुळं होतं, मग एक काम करा, आता मी काहीच सांगत नाही, आता तुम्ही हवं ते सांगा, मी तेच करते. तेव्हा आता तो म्हणतो, मी काय सांगणार? नाही सांगा ना, एक काम करते, मी जाते त्या जानकी ऋषिकेश समोर त्यांचे हात जोडते, त्यांना म्हणते की आमच्याकडे पैसे नाहीये, देता का जरा पैसे? तर तेव्हा आता सारंग म्हणतो, जा की तुमच्या डॅडाकडनं पैसे घ्या. तर लगेचच आता ऐश्वर्या म्हणते, त्यांच्याकडं कसे असणार पैसे, ते काय पैशांच्या गादीवर झोपत नाहीये, नाही माझ्या डॅडांकडे पैसे वगैरे. असं म्हणून आता ती सारंगला सांगू लागते की माझ्या वडिलांकडे काही पैसे नाही. दुसरीकडे मात्र आता सुमित्राला सोडवण्यासाठी जानकी आणि ऋषिकेश मात्र घरपर्यंत आलेले असतात. तेव्हा अवंतिका त्यांना बघते आणि खूपच खुश होते. त्यानंतर मात्र घडलेला सगळा प्रकार तिला कळतो आणि आता ती जानकीला मिठी मारते. तेव्हा जानकी म्हणते, सौमित्र भाऊजींनी तुला सगळं सांगितलेलं दिसतं. त्यामुळे आता तिच्या चेहऱ्यावर आनंद येतो. इकडे मात्र सुमित्रा ऋषिकेशला घरात बोलवत असते, परंतु ऋषिकेश म्हणतो, चल आता आपल्याला जायला हवं, आपण फक्त इथे त्यांना पोचवायला आलो होतो आणि आता आपला मार्ग दुसरा आहे, असं म्हणून आता ती सांगू लागते, आपण आपल्या घरी जाऊया. तर तेव्हा आता जानकी म्हणू लागते, 2 मिनिटं चला, फार उशीर नाही होणार. तर तेव्हा तो म्हणतो, उशीर तर खूप झाला आहे, आता काही फायदा नाही, आपण फक्त रणदिवे बाईंना सोडवायला आलो होतो. आणि रणदिवे बाई म्हटल्यावर आता पुन्हा एकदा सुमित्रांनी मात्र आता जानकीचा हात सोडून दिलेला असतो. हे बघून आता जानकीला पण फार वाईट वाटतं. त्यानंतर आता ऋषिकेश दुसरीकडे तोंड करून उभा राहतो. तेव्हा जानकी तिला सांगते, आज आपले दागिने परत मिळाले आहे, पण माझा शब्द आहे तुम्हाला, तुमचं हे ऐवजसुद्धा मी लवकरात लवकर तुम्हाला परत मिळवून देईल. आणि हे ऐकून मात्र आता सुमित्राच्या चेहऱ्यावर आनंद येतो. त्यानंतर ऋषिकेश जानकी तिथून निघून जातात. इकडे अवंतिका सुद्धा आता सुमित्राला घरामध्ये घेऊन येते. दुसरीकडे मात्र घरात येताच आता ती नानांकडे येते आणि नानांना सांगू लागते की आपले दागिने सापडले आणि घडलेला सगळा प्रकार सांगू लागते. तेव्हा आता आजी नेहमीप्रमाणे पुन्हा बोलतात की एवढं कौतुक करायची काही गरज नाही आणि कौतुक करायचंच आहे, आभार मानायचेच आहे तर त्या सापाचे माना, जानकीचं काय कौतुक करता, असं म्हणून पुन्हा आता आजी जानकीला दोष देऊ लागते आणि हे बघून मात्र आता लगेचच तिथे असलेल्या सगळ्यांना आजीचा राग येतो. पुढे आता सुमित्रा म्हणते, कधीतरी तू चांगलं बोलत जा तिच्याबद्दल, जे आहे ते आहे, तिच्यामुळेच हे दागिने भेटले आहे. आणि ती नानांना म्हणते, यामध्ये फक्त माझेच नाही, पार्वतीताईंचे आणि जानकीचे सुद्धा दागिने होते, त्यामुळे हे जर मिळाले नसते ना तर माझं मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. आता मात्र आजी म्हणते, पुरे करा जानकीचं कौतुक आणि आता मिळाले ना दागिने, ठेवा नीट सांभाळून. आणि असं म्हणून आता रागातूनच तिथून निघून जाते. दुसरीकडे आता दिवसभर व्रत केल्यामुळे काही न खाल्ल्या पिल्ल्यामुळे जानकीला चक्कर येते. त्यामुळे आता ऋषिकेश म्हणतो, आता अजून तब्येत खराब करून घ्यायची गरज नाही, चल आता मी वाढतो आहे आणि गपचूप तू सगळं खाऊन घ्यायचं. त्यानंतर जानकी पुन्हा ऋषिकेशला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते की तुम्ही आईंबरोबर असं नव्हतं वागायला पाहिजे, त्यांनी जे केलं ते केलं, पण आता त्यांनी आपल्याला स्वतःहून घरात बोलवत होते ना, मग तुम्ही माघार का घेता आहे? तेव्हा मात्र तो म्हणतो, त्या गोष्टीचा विचारच करायला नको, कारण त्यामागे त्यांचा आता हेतू वेगळा आहे. तर तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, मला कळतं आहे तुमच्या मनात तेव्हाचा राग आहे, परंतु आता ऋषिकेश म्हणतो, जाऊ दे तो विषय आणि तू खाऊन घे. दुसरीकडे आता सौमित्र आणि अवंतिका जानकीबद्दल बोलत असतात तेव्हा मात्र पुन्हा आजी त्यांना जानकीवरनं सुनावते. तेव्हा आता अवंतिका म्हणते, आजी तुम्हाला माहिती का, मला असं वाटतं की तुम्ही कोर्टामध्ये यायला पाहिजे. तर आजीला फार आनंद होतो. ती म्हणते, हो ना, मग बघ बरं मी वकील म्हणून यायला पाहिजे ना. तर ती म्हणते, हो काय आहे ना, आमच्या कोर्टामध्ये असे काही वकील असतात जे असेच बोलत असतात ज्याला काही अर्थच नसतो आणि त्यातल्या तुम्ही आहे. आणि असं बोलल्यावर मात्र आता आजीला राग येतो, परंतु सौमित्र आणि सुमित्राला मात्र हसू काही आवरत नाही. इकडे आता लगेचच सौमित्र म्हणतो, जाऊ दे ग, ती आजी आहे शेवटी, तिला आपण समजून घ्यायला पाहिजे. कसं असतं ना, ज्याला कावीळ झालेली असते ना त्याला अख्खं जगच पिवळं दिसत असतं. त्यामुळे आता आजीला अजून राग येतो आणि ती म्हणते, तुमचं चालू द्या त्या दोघांचं कौतुक, कारण तुम्ही वकील नाही, तिचे चमचे आहात आणि माझ्यासाठी तर माझे सारंग आणि गुंडीच खूप भारी आहे, असं म्हणून तुमच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही आणि रागामध्ये तिथून निघून जाते. इकडे मात्र आता सारंग आणि ऐश्वर्या घरी पोहोचतात तेव्हा मात्र आता काहीच सोय झाली नाही म्हणून ते वैतागतात. दुसरीकडे सारंग म्हणतो, आज दिवसभरात एक गोष्ट चांगली झाली की ते आज सावकाराचा फोन नाही आला, पण सकाळी मात्र, आणि एवढं वाक्य तो बोलणार तर समोर मला त्याला सावकार दिसतात आणि त्याला बघून तो घाबरतो. तेव्हा आता ते सांगतात की उद्या 4 वाजता तुमच्या बंगल्याचा लिलाव आहे, त्यामुळे 2 वाजेपर्यंत खाली करायचा आणि आता तुमच्याकडे काहीच मार्ग नाही, हे मात्र आता तो सुनावतो. दुसरीकडे मात्र आता जानकी देवाजवळ बसलेली असते आणि त्याच गोष्टीचा विचार करत असते. तेवढ्यात तिथे गुलाब येतो आणि तो सांगू लागतो की आज आपलं घर जाणार. हे ऐकून मात्र आता जानकीला खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता ती म्हणते, तुम्ही असं का अभद्र बोलता आहे, ते आपलं घर आहे, आशीर्वाद बंगला कुठेच जाणार नाही. त्यानंतर मात्र आता तो म्हणतो, वहिनी पण आपलं घर जाणारच आहे, असं म्हणून तो आता तिला समजावून सांगतो. दुसरीकडे मात्र आता जानकीला एक फोन येतो, त्यामुळे आता जानकी ते ऐकून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. इकडे मात्र ऐश्वर्या खूपच वैतागलेली असते आणि आता तेवढ्यात तिला फोन येतो आणि फोनवर मात्र समोरचा व्यक्ती बोलत असतो की तुमचा जो काही चोरीचा गुन्हा आहे त्याची माझ्याकडे व्हिडिओ क्लिप आहे, त्यामुळे तुम्ही येताना एकट्याच या असं सांगते. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला खूप घाम फुटतो. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते मी आले जरा. तर सारंग म्हणतो कुठे चाललं, मी पण येतो. तर आता ती जोरात ओरडून म्हणते मशनात चालले, येता का, सारखं काय तुमचं माझ्या मागे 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 असं म्हणून ओरडते आणि आले मी जाऊन आणि पुढे निघून जाते. तर सारंग म्हणतो पण यांना एवढं काय होतं चिडायला तेच कळत नाही. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या बाहेर येते गार्डनमध्ये, तेव्हा एक मुलगी तिथे स्कार्फ बांधून पूर्ण चेहरा झाकून दुसरीकडे तोंड करून उभी असते. तेव्हा आता ऐश्वर्या स्वतःच बडबड करू लागते आणि ती म्हणू लागते की हे बघ, मला माहिती आहे तुझ्याकडे जो व्हिडिओ आहे ना तो तू डिलीट कर आणि जरी आत्ता आमचे घर गहाण आहे, आमच्याकडे पैसे जरी नसले ना तरी पण मी माझ्या डॅडांकडनं तुला पैसे घेऊन देऊ शकते बरं का, तू आत्ता तो व्हिडिओ डिलीट कर, माझं काम कर, मी तुला पैसे देते असं म्हणून ती घडलेला सगळा प्रकार आता तिच्यासमोर कबूल करते. त्यानंतर मात्र आता ती चिडते की काय गं, मी केव्हाची बोलते आहे आणि तू काहीच का बोलत नाही असं म्हणून आता ती तिच्यावर ओरडते. तर तेव्हा आता ती मुलगी इकडे समोर चेहरा करते आणि ती तिच्या चेहऱ्यावरचा चष्मा काढते, त्यानंतर ओढणीसुद्धा काढते आणि रेकॉर्ड केलेला व्हिडिओसुद्धा ऐश्वर्याला दाखवते. आणि त्यानंतर आता ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण ती दुसरी तिसरी कोणी नसून जानकीच असते आणि जानकीने आता तिच्या तोंडून सगळा गुन्हा कबूल करून घेतलेला असतो आणि त्याचा व्हिडिओ मात्र आता जानकीने तयार केलेला असतो. त्यामुळे आता जानकी मात्र तिच्याकडे प्रचंड रागाने बघत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता तो व्हिडिओ मात्र जानकी सौमित्राला देते. तर सौमित्र म्हणतो पण याचा नक्की तू कसा उपयोग करणार आहे? तर जानकी म्हणते वेळ आल्यावर सांगेल आणि खूपच मोठा मुद्दा आहे असं म्हणून आता ती सौमित्राला सांगू लागते. दुसरीकडे आता जानकीला सगळं माहिती आहे हो, पण ती तरी आपली कशी मदत करणार असं म्हणून सुमित्रा खूप रडत असते. तेव्हा पुन्हा आता नाना कुलूप किल्लीकडं असं बोलत असतात आणि हे मात्र सारंग ऐकतो आणि ते सगळं जाऊन तो ऐश्वर्याला सांगतो. तर ऐश्वर्या म्हणते नक्कीच त्या कड्यामध्ये काहीतरी आहे आणि आपण ते शोधलंच पाहिजे असं म्हणून आता ती विचार करू लागते. दुसरीकडे मात्र जानकी आता देवाऱ्याचा लॉकर खोलण्यामध्ये यशस्वी होते आणि त्यामध्ये मात्र आता तिला लवकरच प्रॉपर्टी पेपर मिळणार आहे, ज्यामध्ये सगळी प्रॉपर्टी ऋषिकेशच्या नावावर असते हे मात्र आता त्यांच्या लक्षात येणार आहे. दुसरीकडे आता सावकार मात्र सगळ्या रणदिवे फॅमिलीला घराच्या बाहेर काढत असतो आणि तेव्हा मात्र आता समोर अचानक असं काही घडतं की सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकती. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत 2 मार्चला की आता जानकी आणि ऋषिकेशच्या नावावर सगळी प्रॉपर्टी असते, त्यामुळे आता हे घर मात्र काही जात नाही आणि आता जानकी ऋषिकेश यांचा सन्मानाने गृहप्रवेश पुन्हा एकदा रणदिवेंच्या फॅमिलीमध्ये होताना आपल्याला दिसणार आहे. मालिकेचे अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.